आमच्या दादाची आणि वहिनीची व्हिडिओ शूटिंग डबल चालू झालेली आहे.
आंघोळ करायची म्हणलं की मग पुन्हा नाही बाथरूम करायचं करायचं नाही, काय असं नाही.
आता पाऊस पडलाय बघा. आता दादा आणि वहिनी कशी ऍक्टिंग करतात.
नाही काय म्हणते? हा
हवा वहिनी विचार करायच्यात काय म्हणायचे ती.
काय म्हणते सांग. तर मग जा जा
आहे का तो दादा शिकवायला लागलाय वहिनीला.
जा जा, तिकडून ये. एक दोन ते मी तीन म्हणलं यायचं काय म्हणायचं? असं यायचं.
हो का दादा सांगते बघा.
काय म्हणायचं? असं.
हो का वहिनीला सांगते.
हो कळत नाही का तुम्हाला? आधीच पाऊस पडला मग आंघोळ बिंघोळ करायची म्हणून असं तुझ्या तुझ्या मनाला म्हण पुढे.
आहे का? हो का दादा बरोबर सांगायला लागला बघा वहिनीला.
बरं का? बरं का? समजा
आणि नाव काय आमच्या भैयाचं पोर काय बारक मोठ्या भावाचंही.
एक दोन तीन.
ओ तुम्हाला कळत नाही का आधीच पाऊस पडला, आंघोळ करायची?
हा
हा मग कधी करायचंय?
करायची की मग वर डाऊन
पावसाने एक तर लाकड समजा भिजले तर जाळ लागणार झालाय.
भिजले होय पावसाचं.
मग पुन्हा करा मग गार पाणी तापले तर करा.
ए बाई चल चल करतो चल.
चला
एकच नंबर जमला.
हो का दादा म्हणला एकच नंबर जमला.
हा बघा काय करू आपण आता. आपण
आता दुसरा व्हिडिओ कुठं काढायचा ते शूट बघायला लागले दादा आणि वहिनी. हो कसं चालायचं बघा जोडीनं आता.
गाणे आपण काढू. हा गाणं
हो का आता गाण्यावर काढायचं म्हणते बघा दादा वहिनी व्हिडिओ. तेव्हा का ते आमचा पिल्या बघा कसा बघायला लागला व्हिडिओ मध्ये बघा यायचे बघा त्याला बी. तेव्हा का आमच्या पिल्याला एकदा व्हिडिओ मध्ये घ्यायचे बघा.
ओ शेठ, मला सोन्याची गरज नाही बर का, कारण माझा नवरा सोन्यासारखा आहे.
वहिनी झाला का व्हिडिओ काढायचा?
असं म्हणते का?
ओ शेठ, मला सोन्याची गरज नाही बर का, कारण माझा नवरा सोन्यासारखा आहे. हॅशटॅग नवरोबा.
हो का ह्या गाण्यावर काढायचं बघा वहिनी व्हिडिओ.
ते गाणं
ओ शेठ, मला सोन्याची गरज
पुन्हा म्हणा
ना
नाही बर.
गाणं आता
त्याच्या खिशात किती पैसे आहेत ते कधीच महत्वाचं वाटलं नाही मला.
वहिनी अरे वहिनी झाला का व्हिडिओ काढायचा?
नाही.
नाही काढायचंय.
आणखीन काढायचे का? अहो ह्या गाण्यावर काढतात काय की आता व्हिडिओ
हे काय गाणं?
येते म्हणते बघा वहिनी गाण्यावर. आता वहिनी आता का गाण्यावर ऍक्टिंग कशा करतात बघा एकदा लेवल.
हा तू तू बुटके आहेस म्हणून वरी उभा
हो का? हो का दादा काय म्हणते बघा, बुटके आहेस म्हणून वरी उभा वहिनीला. बघा आता कशी ऍक्टिंग करतात व्हिडिओ काढताना दादा वहिनी.
कर कसं हो.
मेरे दिल के आईने में तस्वीर तुम्हारी,
हा, थांब.
हो का, नंबर एक जमला म्हणते बघा दादा व्हिडिओ पण. हो का वहिनी, व्हिडिओ घाला की बघायला लागले जमलाय का नाही ते. जमला का वहिनी व्हिडिओ?
जमला.
जांभा.
जमला. हो का, असं काढला बघा दादा ना वहिनी. आता वहिनी जायली आता वरी घरी स्वयंपाक करते आता.
जा जा. काय स्वयंपाक?
स्वयंपाक करायला झाल्या. आपला व्हिडिओ बी संपला इथंच.